नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे तीस सप्टेंबर. आज आपण तीस तीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेलं तर कमी दाबाचं क्षेत्र गुजरातच्या आसपास जे महाराष्ट्रातून गेलेलं आहे ते गुजरातच्या दक्षिण भागात सध्या सक्रिय आहे. तसेच एक चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरावर सक्रिय आहे. याचं कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर लवकरच होईल आणि याची दिशा आत्ताच्या वेळेनुसार सुद्धा अशीच इकडे उत्तर भागातून जा जाताना दिसत आहे. इकडे उडीसा असेल, छत्तीसगड असेल, असेल मध्य प्रदेश असेल या भागात जाताना दिसत आहे. आता हे जर इकडे आले थोडंफार तेलंगणा महाराष्ट्राकडे आलं तर परत एकदा राज्यात पावसाचा जोर येईल, वाढेल. उर्वरित जर हे उत्तरेकडे गेलं तर विदर्भात थोडंफार उत्तर महाराष्ट्रात याचा इफेक्ट जाणून येईल. आपण याच्यावर लक्ष ठेवून आहोतच आणि वेळोवेळी तुम्हाला अपडेट पण नक्कीच देऊ. यानंतर सध्या जर सकाळच्या अकरा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे पालघर, ठाणे, पुण्याचे घाटभाग, तसेच सातारा, कोल्हापूरचे घाटभाग, सांगली, अहिल्यानगरचे पश्चिम भाग या भागातून ढगाळलेलं हवामान आहे आणि घाट भागात थोडेफार हलके मध्यम थेंब देणारे हलक्या मध्यम रिमझिम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच दक्षिण महाराष्ट्र या भागातून सूर्यप्रकाशित वातावरण आहे. कुठेतरी हलके मध्यम ढग असतील, पण पावसाचे ढग उर्वरित राज्यातल्या जिल्ह्यातून नाहीयेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तीस सप्टेंबरचा ता तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर तीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज इकडे जे घाट भागातील जे तालुके आहेत इकडे सुरगणा, पैन, त्र्यंबकेश्वर, शहापूर, तसेच मुरबाद, अंबरनाथ, याच्यानंतर मावळ, मुळशी, खेड, भोर, तसेच वेल्हे, याच्यानंतर वाई, महाबळेश्वर, सातारा, कराड, याच्यानंतर इकडे खंडाळा, पाटण, शाहूवाडी, बावडा, राधा नगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, याच्यानंतर इकडे इकडे कुडाळ, सावंतवाडी, लांजा, चिपळूण, खेड, महाड, माणगाव, रोहा, याच्यानंतर कर्जत, उल्हासनगर, कल्याण, भिवंडी, विक्रमगड, मोखाडा, जहावर हे जे तालुके आहेत घाट भागातील, या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित नाशिकच्या मध्यवर्ती पूर्व भागात इकडे मालेगाव, चंदवड, याच्यानंतर नंदगाव एका दुसरी रिमझिम पावसाची सर होऊ शकते. त्यानंतर इकडे बारामती, सासवड, शिरूर, जामनेर एका दुसरी रिमझिम पावसाची सर. सातारा जिल्ह्यात इकडे खटाव, दहिवडी, पाटण, खंडाळा, सांगली जिल्ह्यात तासगाव, आटपाडी, विटा, शिरोळ, पन्हाळा. यानंतर इकडे हे जे मध्यवर्ती पूर्व भाग आहे या जिल्ह्यांच्या या भागातून एका दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, पण विशेष पाऊस नाहीये. यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज मागाशी सांगितल्याप्रमाणे नाशिक पश्चिम घाट भाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाट भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पण तो पण पाऊस दिवसभर असं काय नसणार आहे, अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी येतील. उर्वरित पुण्या पुण्याचा मध्यवर्ती पूर्व भाग, नाशिक मध्यवर्ती पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्वेस पूर्व भाग, तसेच सोलापूर, बीड, धाराशिव या भागातून एका दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस नाही. उर्वरित नागपूर पूर्व भाग, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण तो पण सार्वत्रिक जास्त वेळ नसेल, पाच दहा मिनिटासाठी हलका मध्यम होऊ शकतो. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर हा जो सर्व पट्टा आहे विशेष पावसाची शक्यता आजसाठी नाहीये. त्यानंतर उद्या काय परिस्थिती बदलेल असं काय वाटत नाहीये. इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई तसेच नागपूरचा पूर्व भाग, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली हे जे कोकण विभाग आहे आणि विदर्भातील पूर्वेकडील जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज राहील, विशेष पावसाची शक्यता नाही. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत तिकडे नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा पूर्व, नाशिक पूर्व, सांगली पूर्व, धाराशिव, लातूर, याच्यानंतर यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर विशेष पावसाची शक्यता नाही. स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो. बाकी विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा एक ऑक्टोबरसाठी सुद्धा राहील, या जिल्ह्यातून नाहीये. त्याच्यानंतर दोन ऑक्टोबरला सुद्धा काय परिस्थिती बदलेल असं काय वाटत नाही. इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सातारा, सांगलीचा पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर पूर्व भाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि मधला जो सर्व पट्टा आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, वर्धा, यवतमाळ, अकोला, जालना, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगली पूर्व विशेष पावसाची शक्यता राहिलेल्या पट्ट्यातून दोन ऑक्टोबरसाठी सुद्धा नाहीये.
त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी तीस सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज हवामान खात्याने विशेष असा पावसाचा कोणताच अलर्ट दिलेला नाही. इकडे नांदेड जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. पण आपल्या अंदाजानुसार इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट राहील आपल्या अंदाजानुसार. तसेच नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आपल्या अंदाजानुसार आहे. आणि राहिलेला जो सर्व पट्टा आहे विशेष पावसाची शक्यता नाहीये. एका दुसऱ्या ठिकाणी एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम झाला तर होईल, पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी हलकी मध्यम सर होऊ शकते. बाकी विशेष पावसाची शक्यता राहिलेल्या सर्व जिल्ह्यातून आजसाठी नाहीये. बाकी सूर्यप्रकाशित वातावरण हे राहिलेल्या जिल्ह्यातून आजपासून बऱ्यापैकी सूर्यदर्शन होण्याचा अंदाज राहील. तर हा होता तीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं न केलं नसेल, नवीन जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.